श्री संत सुरेश बाबा यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त बालयोगी चॅरिटेबल ट्रस्ट द्वारा संचालित साई जीवन रक्तपेढी रक्त संकलन केंद्र व नांदगाव खंडेश्वर येथील new life multi speciality hospital यांच्या सहकार्याने आयोजित एकोणवीस फेब्रुवारी रोजी भव्य रक्तदान शिबिर व एकवीस फेब्रुवारी रोजी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात एकूण नव्वद रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले, तर मोठ्या संख्येत रुग्णांची तपासणी करण्यात आली. संत सुरेश बाबा यांचे तीन मार्च दोन हजार एकवीस रोजी कोरोना काळात दुःखद निधन झाले होते. त्यामुळे भाविक भक्तांवर दुःखाचे डोंगर कोसळले. कोरोना काळात बहुतांश ठिकाणी रुग्णांना रक्ताचा तुटवडा निर्माण झाला होता. त्यामुळेच कित्येकांना आपले प्राण गमवावे लागले. याच अनुषंगाने भविष्यात अशी परिस्थिती पुन्हा व्हायला नको या अनुषंगाने संत सुरेश बाबा संस्थान यांच्या वतीने सर्व भाविक भक्तांनी रक्तदान करून आरोग्य तपासणी करून संत सुरेश बाबा यांना श्रद्धांजली अर्पण करावी असे आवाहन करण्यात आले होते. तसेच संस्थांच्या वतीने तीन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात एकोणवीस फेब्रुवारी रोजी रक्तदान शिबिर, वीस फेब्रुवारीला भागवत सोहळा व एकवीस फेब्रुवारी रोजी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. शिबिरात रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी अकोला येथील साई जीवन रक्तपेढी रक्तसंकलन केंद्राचे डॉक्टर सुरेंद्र रोहनकर, विद्यासागर करमकर, रतन खंडारे, मनोज तेलगोटे, नांदगाव खंडेश्वर येथील न्यू लाईफ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीणा देशमुख, आयसीयू तज्ज्ञ जनरल फिजिशियन डॉक्टर भूषण पोद्दार, रक्ताचे आजार व कॅन्सर तज्ज्ञ doctor Madhuri Navale, physician doctor Mohit Deulkar, परिचारिका श्रद्धा देशमुख, धनंजय भाकरे यांच्यासह संत सुरेश बाबा संस्थानच्या पदाधिकाऱ्यांनी आणि गावकरी मंडळींनी अथक परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.